नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी कलाविश्वामधून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर येत आहे. मित्रांनो, पूर्णा आजीच्या निधनानंतर मराठी कलाविश्वातील ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोतदार यांचे निधन झाले आहे. ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सैन्यात कॅप्टन पदावरून निवृत्ती घेतलेल्या अच्युत पोतदार यांनी शिक्षण, भारतीय सैन्य दलात सेवा, इंडियन ऑइल कंपनीतील करिअर आणि अंतिमत अभिनय या सर्व क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिलं. त्यांच्या निधनाने मराठी कलाविश्वाला मोठा धक्का बसला. एकोणावीस ऑगस्ट रोजी ठाण्यात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. चित्रपटसृष्टीत आपली ओळख निर्माण करण्यापूर्वी अच्युत पोतदार भारतीय सैन्यात होते. अभिनयाच्या आवडीमुळे त्यांनी एकोणावीसशे ऐंशीच्या दशकात चित्रपट आणि टेलिव्हिजनमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी चार दशकाहून अधिक काळ रुपेरी पडद्यावरून आपली प्रतिभा दाखवली. अच्युत पोतदार यांनी हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीत एकशे पंचवीसहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं. आक्रोश, अर्धसत्य, तेजाब, परिंदा, राजू बन गया जेंटलमैन, दिलवाले, रंगीला, वास्तव, हम साथ रहना, भाई, दबंग टू आणि व्हेंटिलेटर अनेक चित्रपटांमध्ये त्यांच्या अभिनयाचं कौतुक झालं. मात्र ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोतदार यांच्या निधनाने मराठी चित्रपटसृष्टीमध्ये शोककळा व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, आपल्यांना ज्येष्ठ मराठी अभिनेते अच्युत पोतदार आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.